बोला ज्योतिताई, जय मल्हार. जय मल्हार हो. हाय ताई, हाय. हिं कट्टर हिंदू गण. हो, मराठी कमेंट करा. जेवण केलं का? हो ना कट्टर हिंदू, जेवण केलं मी. तुमचं झालं का जेवण? लाईक करा सर्वांनी, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जेवण केलं, लाईव्ह वर झोप येऊ नये म्हणून बिस्किट खात बसले बघा. हो झालं. बर. गाव कोणतं ते विचारतय. गाव सोलापूर जिल्हा श्रीमती. सोलापूर जिल्हा. होय. हो, जेवण केलं. खरे बिस्किट खाल्ले. खात आहे लाईव्ह वर झोप येऊ नये म्हणून. सोलापूर जिल्हा आहे माझं गाव. ज्योतिताई चहा घ्या, झोप येत नाही. लक्ष्मण दादा बिस्किट खात आहे. <laughs> पार्ले नाही आज, क्रॅक जॅक <laughs> बिस्किट. हा, <laughs> आज क्रॅक जॅक बिस्किट. <laughs> छान लागतं बर का सीमाताई बिस्किट. पुरी भाजी संपली का? आहे व. बोलू का शांतच बसू? बोल बोल एम एस बोल की. शांत बस म्हटल्यावर मी तसं तुला शांत बस म्हटलं नाही. त्याच्याशी वादवाद करू नको, जाऊ दे म्हणून असं बोललं होतं तुला. पुरी भाजी हाय वा, पण मला झोप येत आहे ना म्हणून. ज्योती पुजारी माझं नेम. हाय अनिल दादा, या, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जेवण झालं का? अनिल दादा डीपी बदललं परत. मी लग्नाला निघालो आहे. हो का? बर.
Like done, thank you. जानू आली का? नाही ना सीमाताई, ती गावाला गेली. तिकडं कर्नाटकला गावाला गेली. लाईक करा, खाली उतरा, कमेंट करा. आणि इंग्लिश कमेंट नको आहे, मला येत नाही इंग्लिश. हाय, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. वाद नको म्हणून शांत बसलोय होतो ज्योती. हा ना, म्हणून तर सांगितलं ना बाबा, मला वाद नकोय लाईव्ह वर. हाय. So sweet. धन्यवाद.